नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयाच्या अंतर्गत एका नाविन्यपूर्ण आणि अभिनव अशा उपक्रमाचा विचार करणार आहोत. मराठी विषयामध्ये उपयोजित लेखनात पत्रलेखन हा एक अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. मुलांनो, आपल्याला वेगवेगळ्या संस्थांना, कार्यालयांना, नातेवाईकांना किंवा नोकरीकरिता असं वेगवेगळ्या निमित्तानं पत्र लिहावं लागतं, अर्ज करावे लागतात. मात्र अनेक विद्यार्थ्यांना पूर्ण शिक्षण घेऊन देखील पत्रलेखन करता येत नाही किंवा त्या अनुषंगानं त्यांना ज्ञान नसतं. किंबहुना काहींना पत्रलेखन हा म्हणजे अत्यंत किचकट आणि अवघड असा विषय वाटत असतो. चला तर मग आज आपण मराठी पत्रलेखनाची पंचपदी या सूत्राचा वापर करून पत्रलेखन किती सोप्या पद्धतीनं आपण लिहू शकतो हे बघणार आहोत. मुलांनो, गणितासारख्या विषयामध्ये, भूमितीसारख्या विषयामध्ये प्रमेय किंवा सूत्र या पद्धतीनं अभ्यास केला जातो किंवा उत्तरलेखन करताना या सूत्रांचा, प्रमेयांचा उपयोग करून पटकन प्रश्नाचं उत्तर लिहिलं जातं किंवा सोडविलं जातं. अर्थात तो गणितासारखा विषय आहे. मात्र मराठी विषयामध्ये देखील अशा प्रकारच्या सूत्राचा उपयोग आपण वेगळ्या पद्धतीनं कसा करू शकतो हे आपण आज या भागामध्ये बघणार आहोत. चला तर मग, विषय आहे पत्रलेखन आणि त्याकरिता सूत्र आहे मराठी पत्रलेखनाची पंचपदी. मग या पंचपदीच्या माध्यमातून आपण पत्रलेखन कशा पद्धतीनं करू शकतो हे बघूया. मुलांनो, हल्ली किंवा आता पत्रलेखन करत असताना आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये एक निवेदन त्या ठिकाणी छापलेलं असतं. जसं की या ठिकाणी बघा, आपण स्क्रीनवर बघत आहोत. या ठिकाणी हे निवेदन आहे आणि हे निवेदन आपल्याला काळजीपूर्वक वाचायचं आहे आणि मग त्यावर आधारित पत्रलेखन करायचं आहे. आता या ठिकाणी जे निवेदन आहे त्यात काय म्हटलेलं आहे ते आपण एकदा बघूया. वाचनम हितकारकम. आनंद पुस्तकालय, 102, विकासनगर, गाळा नंबर 2, जालना.
त्यानंतर या ठिकाणी बघा, अजून काय माहिती दिलेली आहे. सवलत दिनांक 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर. दुकानाच्या वर्धापन दिनानिमित्त खास आकर्षण, कोणत्याही पुस्तकावर 20% सवलत. मुलांनो, वेळ सकाळी 10 ते रात्री 8 आणि सोमवार बंद. अशा प्रकारचं हे निवेदन या ठिकाणी छापलेलं आपल्या लक्षात येतं. मग आता या निवेदनावर दोन विषय आपल्याला पत्रलेखनासाठी दिलेले आहेत. ते दोन कोणते विषय आहेत ते आपण बघूया. रसिक वाचक या नात्याने संबंधित व्यक्तीला स्वतःसाठी पुस्तकांची मागणी करणारे पत्र लिहा, हा एक विषय झाला. दुसरा विषय आहे शालेय भांडार प्रमुख या नात्याने संबंधित व्यक्तीला शाळेसाठी मागवलेल्या पुस्तकांवर अधिक सवलत देण्याविषयी विनंती करणारे पत्र लिहा. अशा पद्धतीनं या ठिकाणी हा एक आणि हा दुसरा असे दोन विषय दिलेले आहेत. पहिल्या विषयामध्ये तुम्हाला मागणी पत्र लिहायचं आहे आणि दुसऱ्या विषयामध्ये तुम्हाला पुस्तकांवर अधिक सवलत मिळवण्याविषयी पत्रलेखन करायचं आहे. अशा प्रकारची ही दोन पत्र आपल्याला या ठिकाणी लेखनासाठी दिलेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी हे पत्र लिहायचं आहे, परंतु हे पत्र लिहित असताना आता आपला मूळ जो विषय आहे तो म्हणजे मराठी पत्रलेखनाची पंचपदी. या पंचपदीचा उपयोग करून आपल्याला पत्रलेखन सोप्या पद्धतीनं कसं करता येईल ते बघायचं आहे. ही पंचपदी या ठिकाणी दिलेली आहे, आपण बघू शकता. आणि या पंचपदीचं जे शीर्षक आहे DPVMA, तुम्हाला हे DPVMA एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि या DPVMA या सूत्रानुसार, या पंचपदीनुसार पत्रलेखन करत असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. D for date. बघा, D for date. D म्हणजे काय? सर्वात अगोदर आपल्याला पत्रलेखनामध्ये डेट लिहायची आहे, तारीख लिहायची आहे. त्यानंतर 2, पी फॉर प्रती. पत्रलेखन करत असताना तारीख लिहिल्यानंतर एक ओळ सोडायची, त्यानंतरच्या ओळीला प्रती लिहायचं आहे आणि प्रतीमध्ये ज्यांना आपल्याला पत्र पाठवायचं त्यांचा पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर 3, व्ही. व्ही फॉर विषय. पत्रलेखनामध्ये विषय महत्त्वाचा आहे. त्यानंतर एम. एम फॉर महोदय किंवा त्यानंतर येणारा पत्रलेखनातील मायना, त्याला म्हणतोय आपण एम. आणि पाचव्या नंबरला आहे ए फॉर आपला किंवा आपली विश्वासू किंवा नम्र. पत्रलेखनाच्या शेवटी जो भाग असतो तो म्हणजे बघा, पत्रलेखनामध्ये या पंचपदीचा जर आपण उपयोग केला तर आपल्याला पत्रलेखन अत्यंत छान पद्धतीनं या ठिकाणी करता येऊ शकतं. आता पहिला डी, मराठी पत्रलेखनाची पंचपदी काय आहे? DPVMA. या ठिकाणी पुन्हा एकदा बघू शकता, DPVMA, DPVMA. एवढंच तुम्हाला फक्त या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, DPVMA. आता यानुसार आपण सर्वप्रथम घेणार आहोत डी, डी फॉर डेट. बघा या ठिकाणी आपण बघू शकता, डेट म्हणजे दिनांक. आपला पत्रलेखन करत असताना सर्वात अगोदर घ्यायचा असतो दिनांक, जो की या ठिकाणी दिलेला आहे 3/11/2018. डी नंतर एक ओळ सोडायची आणि त्यानंतरच्या ओळीला पी, पी फॉर प्रती. या ठिकाणी आपण प्रती लिहिणार आहोत. बघा प्रतीमध्ये म्हणजे ज्यांना आपला पत्र पाठवायचं तो पत्ता या ठिकाणी आपण घेतलेला आहे. प्रति लिहायचं, स्वल्पविराम द्यायचा आणि खालच्या ओळीला समासापासून माननीय व्यवस्थापक, आनंद पुस्तकालय, 102, विकासनगर, गाळा क्रमांक 2, जालना. तुमच्या लक्षात आलंच असेल. पंचपदीनुसार DPVMA नुसार सर्वप्रथम डी आणि डी म्हणजे दिनांक जो आपण या ठिकाणी सर्वप्रथम घेतलेला आहे. त्यानंतर पी, पी फॉर प्रति, म्हणजे ज्यांना आपल्याला पत्रलेखन करायचं आहे, पत्र ज्यांना आपल्याला लिहावयाचं आहे त्यांचा पत्ता या ठिकाणी आपला 2 नंबरला घ्यायचा आहे. त्यानंतर मुलांनो या ठिकाणी आहे व्ही. आता व्ही म्हणजे विषय. दिनांक झाल्यानंतर प्रति, प्रति झाल्यानंतर आता आहे विषय. विषयामध्ये आपण काय लिहिलंय? पुस्तकांची मागणी करण्याबाबत. बघू शकता आपण या ठिकाणी पुस्तकांची मागणी करण्याबाबत. ही आहे पत्रलेखनाची तिसरी पायरी. पहिली पायरी आहे डी, डी म्हणजे डेट. दुसरी पायरी आहे पी, पी म्हणजे प्रति आणि तिसरी पायरी आहे व्ही, व्ही म्हणजे विषय, पत्रलेखनाचा विषय. त्यानंतर चौथी जी पायरी आपण या ठिकाणी बघणार आहोत एम. पहिली झाली डी, दुसरी झाली पी, तिसरी झाली व्ही आणि चौथी आहे एम. एम फॉर महोदय. या ठिकाणी आपण बघू शकता महोदय. विषय झाल्यानंतर पुन्हा एक ओळ सोडायची आणि महोदय त्या ठिकाणी लिहायचं आहे, स्वल्पविराम द्यायचा आणि त्याच्याच खालच्या लाईनपासून आपल्याला पत्रलेखनाचा मायना सुरू करायचा आहे. एममध्ये महोदय आणि मायना येत असतो. आता महोदय आपण या ठिकाणी लिहिलं. आता पुढे जो आहे तो पत्रलेखनाचा हा संपूर्ण मायना, मागणी पत्राचा हा संपूर्ण मायना या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. तो आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. कसा आहे ते एकदा बघूया. आजच्या वर्तमानपत्रातून आलेले आपल्या पुस्तकालयाचे हँडबिल मी नुकतेच वाचले. पुस्तकांवर 20% सवलत देऊ केलेली आहे. मला हव्या असलेल्या पुस्तकांची यादी सवलत द्यावी.
पुन्हा एकदा आपण मायना वाचूया. आजच वर्तमानपत्रातून आलेले आपल्या पुस्तकालयाचे हँडबिल मी नुकतेच वाचले. आपण या पंधरवड्यासाठी सर्व पुस्तकांवर 20% सवलत देऊ केलेली आहे. मला हव्या असलेल्या पुस्तकांची यादी पुढे देत आहे. कृपया मला 20% सवलत द्यावी आणि पुस्तके घरपोच देण्याची व्यवस्था करावी. टपाल खर्च मी देईन. तसेच मी पुस्तकांची नावे माझ्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातून घेतली आहेत, त्यामुळे त्यांच्या किमती मला ठाऊक नाहीत. तरी सवलत वजा करून येणारी देय रक्कम आणि टपाल खर्च अशी एकूण रक्कम किती येते ते कृपया माझ्या या ईमेलला उत्तर देऊन कळवावे. त्या उत्तरातच आपण आपल्या बँक खात्याचा तपशील कळवला तर मी ती रक्कम आपल्या खात्यात त्वरित ऑनलाईन भरीन. माझ्या पुस्तकांची यादी. पहिलं पुस्तक आहे गुजगोष्टी, लेखक आहेत नासी फडके आणि प्रकाशन आहे व्हीनस प्रकाशन. दुसरं पुस्तक आहे शब्दांची पहाट, लेखिका आहेत निलिमा गुंडी आणि प्रकाशन आहे ग्रंथाली प्रकाशन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीनं मराठी पत्रलेखनाच्या पंचपदीनुसार या ठिकाणी डी म्हणजे डेट आपण लिहिली, पी म्हणजे प्रती, तो पत्ता आपण या ठिकाणी लिहिलेला आहे, व्ही म्हणजे विषय या ठिकाणी आपण लिहिलेला आहे, एम म्हणजे महोदय या ठिकाणी आपण लिहिलेला आहे आणि पुढे हा जो आहे हा संपूर्ण मायना आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. अशा पद्धतीनं मराठी पत्रलेखनाच्या पंचपदीनुसार चौथ्या पदाची म्हणजे पहिली चार जी पदं आहेत, पहिल्या चार ज्या पायऱ्या आहेत त्यानुसार पत्रलेखन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता शेवटची जी पायरी आहे ती म्हणजे ए. ए फॉर आपला विश्वासू किंवा आपला नम्र. मायना लिहून झाल्यानंतर या ठिकाणी कळावे, एक ओळ सोडून कळावे लिहायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक ओळ सोडायची आणि पंचपदीनुसार शेवटचा जो टप्पा आहे, पायरी आहे, तो म्हणजे ए. ए म्हणजे आपला नम्र किंवा आपला विश्वासू.
पत्ता आपल्याला त्यामध्ये लिहायचा आहे. हा पत्ता कुणाचा आहे? तर जो पत्र पाठवणारा आहे त्याचा पत्ता आपण लिहिणार आहोत. आता आपल्याला पत्र पाठवणाऱ्याच्या नावाऐवजी त्या ठिकाणी अ ब क असं लिहायचं आहे आणि मग खाली पूर्ण पत्ता लिहायचा. पत्ता काय आहे? शुक्रतारा, जवाहर नगर, जालना. संपर्क क्रमांक 94, जो काही पुढे असेल 10 अंकी मोबाईल नंबर तो आपण त्या ठिकाणी लिहायचा. संपर्क क्रमांक लिहिल्यानंतर त्या ठिकाणी मेल ॲड्रेस त्या ठिकाणी काल्पनिक असा आपल्याला लिहावयाचा आहे. मोबाईल नंबरसुद्धा 10 अंकी अशा पद्धतीनं XX करून त्या ठिकाणी लिहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मराठी विषयामध्ये मराठी पत्रलेखनाची ही जी पंचपदी आहे या पंचपदीनुसार तुम्ही अत्यंत सोप्या पद्धतीनं पत्रलेखन करू शकता. आपण या ठिकाणी ते केलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, पंचपदीमध्ये पहिलं पद किंवा पहिली पायरी म्हणजे डी, डी म्हणजे डेट किंवा तारीख. दुसरी पायरी आहे पी, पी म्हणजे प्रती. तिसरी पायरी आहे व्ही, व्ही म्हणजे विषय. चौथी पायरी आहे एम, एम म्हणजे महोदय आणि पत्रलेखनाचा मायना. आणि पाचवी पायरी आहे ए, ए म्हणजे आपला विश्वासू किंवा आपले विश्वासू किंवा आपला नम्र किंवा आपली नम्र एवढं लिहून खाली पत्र पाठवणाऱ्याचा संपूर्ण पत्ता तुम्हाला त्या ठिकाणी लिहावयाचा आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी मराठी पत्रलेखनाच्या पंचपदीनुसार आपण पत्रलेखन केलेलं आहे. डी म्हणजे डेट, पी म्हणजे प्रती, जो की या ठिकाणी हा पूर्ण पत्ता आहे ज्याला पत्र पाठवलेलं आहे त्याचा. त्यानंतर व्ही म्हणजे विषय, या ठिकाणी विषय दिलेला आहे. त्यानंतर एम, एममध्ये महोदय आणि या ठिकाणचा हा संपूर्ण मायना त्या ठिकाणी येणार. त्यानंतर ए, ए म्हणजे आपला नम्र किंवा आपला विश्वासू आणि त्यानंतर तो संपूर्ण पत्ता पत्र पाठवणाऱ्याचा या ठिकाणी येणार. अशा पद्धतीनं जर तुम्ही मराठी लेखनाच्या या आधुनिक, या अभिनव, या वैशिष्ट्यपूर्ण पंचपदीनुसार जर पत्रलेखन केलं तर तुम्हाला पैकीचे पैकी गुण त्या ठिकाणी मिळू शकतील. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, मराठी लेखनाची, मराठी पत्रलेखनाची जी पंचपदी आहे ती पंचपदी म्हणजे DPVMA.
ही पंचपदी तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. ध्यानात ठेवणं अत्यंत सोपं आहे. का कसं सोपं आहे? DPVMA, DPVMA आहे की नाही छान? DPVMA. पत्रलेखन करायचं असलं की एवढंच ध्यानात ठेवायचं, DPVMA. हे एकदा पाठ केलं, हे सूत्र एकदा पाठ झालं की सर्वात अगोदर काय? डी. डी म्हणजे काय लिहायचं? डेट. डेट म्हणजे तारीख. त्यानंतर एक लाईन सोडायची. त्यानंतर पी लिहायचं. पी म्हणजे काय? प्रती. प्रतिमध्ये ज्याला पत्र पाठवायचं त्याचा पत्ता त्या ठिकाणी लिहायचा. त्यानंतर व्ही. व्ही म्हणजे काय? विषय. पत्रलेखनाचा जो विषय आहे तो लिहायचा. त्यानंतर पुन्हा लाईन सोडायची. एम. एम म्हणजे काय? महोदय. आणि एममध्येच मायना, दोन्ही गोष्टी आहेत. महोदय लिहायचं, स्वल्पविराम द्यायचा आणि खालच्या लाईनपासून पत्रलेखनाचा तुमचा जो काही 8-10 ओळींचा मायना असेल तो त्या ठिकाणी मजकूर असेल तो लिहायचा आहे. आणि शेवटची पायरी आहे ए. ए म्हणजे आपला नम्र किंवा आपला विश्वासू किंवा आपली नम्र किंवा आपले विश्वासू असं लिहून अ ब क म्हणायचं आणि जो पत्र पाठवणारा आहे त्याचा पत्ता त्या ठिकाणी तुम्ही लिहायचा आहे. अशा पद्धतीनं मराठी पत्रलेखनामध्ये जर तुम्ही या पंचपदीचा उपयोग केला तर तुम्हाला पत्रलेखन करणं अत्यंत सोपं जाईल मुलांनो. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही ध्यानात ठेवायची, उत्तर लिहित असताना त्या ठिकाणी ही जी पंचपदी दिलेली आहे यानुसार तुम्हाला पत्रलेखन करायचं. मात्र उत्तर लिहित असताना हे वर्णन, हे जे पंचपदीचं वर्णन या ठिकाणी मी तुम्हाला माहितीसाठी या ठिकाणी हे टाईप केलेलं आहे किंवा दिलेलं आहे, हे तुम्ही उत्तरपत्रिकेत लिहायचं नाही आहे. उत्तरपत्रिकेत उत्तर कोणतं अपेक्षित आहे तर हे उत्तर त्या ठिकाणी अपेक्षित असतं. या पंचपदीनुसार तुम्ही अशा पद्धतीनं पत्रलेखन करणार आहात आणि आशा करतो तुम्हाला हे पत्रलेखन अत्यंत सोप्या पद्धतीनं त्या ठिकाणी करता येणार आहे. आपण आज या भागात येथेच थांबूया. या पंचपदीनुसार पत्रलेखनाचा पुढील विषय घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.